काल 14 तारखेला ज्या आश्रमात मुक्कामाला थांबलो, खाटू श्याम सेवा आश्रम, तर तिथे पोचायला उशीर लागल्यामुळं मी तिथलं काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही. आता आम्ही पोचलो आहे बडवानी आश्रमात. बडवानी डिस्ट्रिक्ट प्लेस आहे आणि आम्ही इथे आत्ता आलो आहे, पण आम्ही इथेच मुक्काम करणार आहे, कारण याच्या पुढे जंगलातला रस्ता चालू होतो आहे. आणि या अशा गाद्यांच्या ढीग वगैरे असतात तिथे. या समोर ज्या म्हाताऱ्या दिसतात त्यातली एक म्हातारी हरवली होती, ती भेटली नंतर इथेच. हे सगळं आश्रमाचा परिसर आहे. ॲक्च्युली सिद्धेश्वर नर्मदा सेवा संस्थान, इथे सिद्धेश्वर मंदिर आहे. सिद्धेश्वर मंदिर या टेंटच्या पलीकडे, या शेडच्या पलीकडे. आणि ही सगळी परिक्रमावासियांसाठी सेवा देत आहेत. इथे या पुढील प्रवासात असा व्यवस्था आहे तिथे. जो उजव्या बाजूचा वळणांचा रस्ता आहे तो नर्मदा माईच्या तीरावरून आहे. मधला आहे तो सडक मार्ग, पण छोटी सडक आहे. आणि तिसरा जो दिसतोय लाल बाणाच्या डाव्या बाजूचा, तो हायवे रस्ता आहे. हायवे म्हणजे ज्याने बस वगैरे, बसनी वगैरे जे करतात परिक्रमा, ते त्या मार्गाने जातात. मधला मार्ग आहे तो मोटरसायकल वगैरे त्यांच्यासाठी आहे. आणि उजव्या बाजूचा जो वळणाचा आहे, बोरखेडी, कुली, लखनगिरी आश्रम, खेरवानी, सेमलेट, भादल असा जो रस्ता आहे तो पायी चालणाऱ्यांसाठी आहे. तर तो जे शूलपाणीची झाडी म्हणतात ती ॲक्च्युली सेमलेटपासून, कुलीपासून चालू होते. जिथून फाटा फुटतो तिथून चालू होते. आणि लखनगिरी आश्रम जे आहे ते एकदम नदीच्या तीरावर आहे, नर्मदा माईच्या तीरावर आहे. आणि तिथून पुढं धावडी आश्रम, ते पुढे भाबरी आश्रम. बाबरी आश्रम तर जे सडकनी जातात त्यांच्यासाठी आहे आणि धावडी आश्रम पायी जाणाऱ्यांसाठी आहे.
तर ज्यानी त्यांनी आपला आपला निवड करायची असते, आपण पायी चालू शकू का? जो उजव्या बाजूचा वळणाचा रस्ता आहे तो खडतर आहे, डोंगराचं चढ उतार आहेत फार आणि फार छोट्या पायवाटा आहेत. असा एकंदरीत पुढचा प्रवास असतो. आवडल्यास शेअर लाईक करा, सहकार्य करा.